रामकृष्ण हरी सर्वांना. म्हणतात ना, नाळ मातीशी निष्ठा शेतीशी. जगात राहा कुठंही राहा, पण नाळ मातीशी निष्ठा शेतीशी. तर आता काही काही दादा ताई म्हणतात की ताई तुला शेतातले वगैरे कामं येतात का, शेतात जाते की नाही, काही एनी टाईम ऑनलाईनच असते. तर बघा बाबांनो, पायाला एवढी इजा झालेली आहे, त्याला घेतली आहे पन्नी बांधून आणि इकडं दाजी औषध फवारून राहिलेत आणि पाणी द्यायचं काम माझं चालू आहे. आपली कपाशी बघा कशी आहे, कपाशी मस्त आहे आणि त्याला पातं वगैरे पण छान लागलेलं आहे. तर हे आता सध्या तरी असं पातं लागलंय त्याला. आणि इकडं बघा जामाचं झाड पण कसं मस्त लदबदून गेलंय. आणि दाजीचं चाललंय फवारणं. आणि इथं मी आता नेमकीच पूजा वगैरे केली आपले मुंजोबा महाराजांची, त्यांची मानमानता केली, नंतर लागले शेतात कामाला. तर खूप हवा होती, मला वाटलं अगरबत्त्या लागत्या की नाही लागत्या, पण पूर्ण अगरबत्त्या मस्त पूर्ण शेवटपर्यंत मावळल्यात. आणि जामं बघा, कोणाकोणाला असं शेतकरी जीवन आणि शेतातलं वातावरण बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर दाजी आलेत परत तिकडून. फक्त आता या मालाला शासनानं भाव दिला पाहिजे तरच इतक्या मेहनतीचं फळ, नाहीतर काय विषय नाही. तर चला, तर बाय सर्वांना.